आदरणीय देशाचे कणखर नेतृत्व, ओबीसीचा ढाण्या वाघ, ओबीसीचा बुलंद आवाज, आमचे दैवत भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपली ही मीटिंग संपन्न होत आहे. सगळेजण विचार करत आहेत की आज साहेब काय निर्णय घेतील, पण साहेब, तुमची एक छोटीशी कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी अंबडच्या सभेमध्ये आपला एल्गार पाहिला होता, त्याच दिवशी ओबीसीचा दुसरा ढाण्या वाघ गोपीचंद पडळकर आणि मी स्वतः डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे तुमचे कायमचे खंदे समर्थक बनलेलो आहोत. शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहणार. हा आवाज फक्त महाराष्ट्रापुरता नव्हता, हा आवाज हा भारत देशाचा होता. गेले 40 वर्ष भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी प्रामाणिकपणे काम केलं, घाम गाळलं, रक्त सांडलं, तर या देशामध्ये एकमेव नेतृत्व मुंडे साहेबांनंतर कोण असेल तर भुजबळ साहेब आहेत, हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणताही निर्णय घ्या साहेब, पण जिथे आपल्याला मान सन्मान आहे तिथे आपण राहायचं, जिथं सन्मानाची वागणूक मिळते तिथंच राहायचं, हे आपले महात्मा फुलेंची विचारसरणी आहे. आणि मला माहिती आहे की आपण आपल्या घरामध्ये यशवंतराव होळकर यांचा फोटो आहे. यशवंतराव होळकर कोण होते? यशवंतराव होळकर 18 वेळा इंग्रजाविरुद्ध युद्ध करणारे अपराजित योद्धा, या देशामधला सगळ्यात महान योद्धा महाराजा चक्रवर्ती राजराजेश्वर यशवंतराव होळकरांचे आपण वारसदार आहात. त्याच्यामुळे ही लढाई खूप मोठी आहे साहेब, आपल्याला खचून चालणार नाही. तुम्ही आमचे योद्धे आहात. मी स्वतः डॉक्टर असताना प्रॅक्टिस बंद करून ज्या दिवशीपासून भुजबळ साहेबांनी ओबीसीचा लढा उभा केलाय त्या दिवशीपासून आजपर्यंत फक्त आणि फक्त साहेबांसाठीच आणि ओबीसीसाठीच काम करत आहे. माझा नेता फक्त आणि फक्त भुजबळ साहेब आहेत. म्हणून मी सर्वांना विनंती करते की शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला भुजबळ साहेबांसोबत राहायचंय. आणि ह्या मराठा प्रस्थापित मराठ्यांना मला सांगायचंय, राजकारणी लोकांना, हा तुमचा कुटील डाव आम्ही हाणून पाडणारच. आम्ही तुम्हाला घाबरत नाही.
होळकरांची अवलाद आहे आमची, फुलेंची अवलाद आहे, तुम्हाला घाबरत नाही. कायम भुजबळ साहेबांच्या आम्ही पाठीशी राहणार. आणि हे वादळ आहे, ह्या वादळाला तुम्ही शांत करू शकणार नाही साहेब. हा ओबीसीचा उठाव हा देशातून उठाव होणार आहे, हे साधा सुद्धा उठाव नाही. ह्या शरद पवार जातीवादी लोकांना मला सांगायचंय, अजित पवारांना, की हा उठाव तुम्हाला सोसणार नाही. बरोबर आहे का बांधवांनो? ओबीसीचा उठाव करायचंय का? परत एकदा आपलं पिवळं वादळ ह्या देशाला दाखवून द्यायचंय का? हीच ते वेळ आहे साहेब, तुम्ही फक्त आदेश द्या, फक्त आदेशाची वाट बघतोय. आम्ही संयमी लोक आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आम्ही लोक आहोत. या संविधानाला मी स्मरून सांगते, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपल्यासाठी लढत राहणार. जे लोक संविधानाला मानत नाहीत ते जातीवादी लोक आहेत, कारण तुम्हाला लढण्यासाठी ओबीसीचा नेता लागतो, देशात सत्ता येण्यासाठी ओबीसी लागतो, महाराष्ट्रात सत्ता येण्यासाठी डीएनए ओबीसीचा लागतो. मग जेव्हा या डीएनए वर अन्याय होतो तेव्हा तुम्ही काय करता? काय केले या लोकांनी? कुणासोबत हात मिळवणी केली? कानामध्ये कोण सांगितलं? असल्या पवारांना, ऐऱ्या गैऱ्यांना मी मोजत नाही. त्याच्यामुळे ज्यांचा डीएनए, आदरणीय देवेंद्रजींना मला सांगायचंय की तुम्ही खूप हुशार आहात, संयमी नेतृत्व आहे, तुम्ही ओबीसीचा डीएनए आहात, तर आमच्या डीएनए वर अन्याय करू नका, नाहीतर हा उठाव तुम्हाला सोसणार नाही. आणि मला सांगायचंय की आपण ज्या ज्या वेळेस साहेबांनी हाक दिली तेव्हा साहेबांच्या सोबत राहिलेलो आहोत. सत्ता, मंत्रीपद साहेबांच्या समोर चिल्लर आहे, क्षुल्लक आहे, क्षुल्लक. साहेब खरे तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचे मानकरी राहिलेले आहेत. ज्या ज्या वेळेस साहेब मुख्यमंत्री होतील असं चिन्ह आलं तेव्हा पवारांनी षडयंत्र करून आपल्याला फसवलेलं आहे. कायम फसवणाऱ्याची भूमिका ह्या प्रस्थापित मराठ्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता बघू, जरांगेंना जेव्हा जेव्हा विरोध करायचा होता तेव्हा भुजबळ साहेब आणि पडळकर साहेब आले, पण जाणून बुजून या दोघांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं षडयंत्र आहे. आणि आता महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आपण आंदोलन केलं. मी स्वतः तुळजापूरमधून येते, मराठवाड्यातून येते, मराठवाड्यातून नाही तर संपूर्ण देशातून धनगर समाज साहेब तुमच्या पाठीशी आहे, मी असं जाहीर करते. त्याच्यामुळे आपण साहेबजी आदेश देतील तो आदेश आम्हाला मान्य आहे. शेवटी एवढंच सांगते, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में. धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी, जय मल्हार.